हा
ब्रह्मपुरीमध्ये आता विजय वडेट्टीवार जे आहेत, विरोधी पक्षनेते आहेत, तर ते पोस्टल काउंटिंग मध्ये आघाडीवरती आहे अशी बातमी येते.
हा बर,
विजय वडेट्टीवार हे पोस्टल काउंटिंग मध्ये आघाडीवरती आहेत. दुसरीकडे संभाजीनगर पूर्वमध्ये अतुल सावे जे आहेत, भाजपचे आहेत, माजी मंत्री आहेत, ते आघाडीवरती आहेत. नाना पटोले आघाडीवरती आहेत. संगमनेर मधून बाळासाहेब थोरात आघाडीवरती आहेत.
थोरात आघाडीवरती आहे.
त्यामुळे महत्वाचं
म्हणजे एकूण बघितलं तर मविआमध्ये मविआ 4 मतांनी आघाडीवर आहे, तर महाविकास आघाडी 2 मतांनी आघाडीवरच आहे, असं एक चित्र.
निश्चितच साकोलीमध्ये नाना पटोले जे आहेत, भंडारा जिल्ह्यामध्ये तिथे नाना पटोले आघाडीवरती आहेत आणि मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये त्यांचं नाव घेतलं जातं. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत, आक्रमक नेते आहेत, नाना पटोले आघाडीवरती आहेत. तिकडे संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात आघाडीवरती आहे. ब्रह्मपुरीमध्ये आत्ताच्या घडीला विजय वडेट्टीवार जे आहेत ते पोस्टल वोटिंगमध्ये आघाडीवरती दिसत आहेत. तर अतुल सावे जे भाजपचे नेते आहेत, माजी मंत्री आहेत, इम्तियाज जलील यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवत आहेत संभाजीनगरमध्ये, ते सुद्धा आत्ताच्या घडीला पोस्टल वोटिंगमध्ये आघाडीवरती दिसत आहेत. धाराशिवमध्ये कैलास पाटील जे आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे, ते आघाडीवरती दिसत आहेत. कैलास पाटील जर आठवत असतील तुम्हाला तर सुरत आणि गुवाहाटी या सगळ्या त्या घडामोडींमध्ये परत निघून आलेले, परत माघारी फिरलेले आणि महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या मुलाखती खूप गाजल्या होत्या, अनेक गौप्यस्फोट त्यांनी केले होते, ते सुद्धा आता आघाडीवरती दिसतात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.